नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि भरपूर एनर्जी देणारे असे कॅल्शियम आणि प्रोटीनयुक्त ड्रायफ्रूट लाडू घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करू. ड्रायफ्रूट लाडू करण्यासाठी आपल्याला 1 किलो खजूर लागेल, तर तुम्ही 1 किलो अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करू शकता. खजूर घेतल्यानंतर त्यातल्या सर्व काही बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. शक्यतो खजूर घेताना आहे ना थोडीशी जी ड्राय असते ना ती घ्या, जास्त ओली चिपचिपी असते ना ती नका घेऊ. आता इथे मी ना ड्रायफ्रूट कट करते, तर मी 100 ग्रॅम काजू आणि बदाम घेतलेले. 1 किलो खजूरच्या प्रमाणामध्येच आपल्याला हे ड्रायफ्रूट घ्यायचे. 50 ग्रॅम पिस्ता घेतला, 50 ग्रॅम अक्रोड, सर्व ड्रायफ्रूट कट करून घ्यायचे. त्यानंतर 100 ग्रॅम किसलेलं खोबरं घ्यायचं. खोबरं गरम कढईमध्ये ना हलकं फुलकं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त पण भाजायचं नाही. एका परातमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं. यामध्ये आपण कट केलेले सर्व ड्रायफ्रूट टाकायचे. त्यानंतर आपल्याला हे सर्व काही छान असं मंद गॅसवरतीच भाजायचं आहे, खूप मोठ्या फ्लेमवरती अजिबात भाजू नका. एखादा चमचाभर तूप अजून पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. 2 ते 3 मिनटं आपल्याला मंद आचेवरती हे ड्रायफ्रूट आहे ना थोडेफार असे क्रिस्पी करून घ्यायचे, म्हणजे ते छान लागतात चवीला. पुन्हा त्या कढईमध्ये आता 1 चमचा साजूक तूप टाकायचं आणि यामध्ये आपल्याला काळा मनुका 50 ग्रॅम आणि पिवळा 50 ग्रॅम दोन्ही मनुका टाकायचा आहे. आपण काळा मनुका इथे ना बी नसलेला घेतलेला आहे, असाही पण मार्केटमध्ये मिळतो, तुम्ही विचारून बघा. हे सर्व काही छान असं परतवून घ्यायचं, टम्म फुगतात मनुके. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा इथे मी 1 चमचा साजूक तूप टाकलंय, त्यामध्ये 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया आणि 50 ग्रॅम मगजबी टाकायचं. हे पण आपल्याला 1 ते 1.5 मिनटं छान मंद आचेवरती फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. भोपळ्याची बी ना अशी थोडी फुलते, तर ती फुलल्यानंतर लगेच यामध्ये ना खसखस टाकली मी 1 चमचा. खसखस तुम्ही सेपरेट पण भाजू शकता, पण मी यामध्येच टाकली, सर्वात शेवटी टाकायची म्हणजे ती लवकर जळून जाते ना. त्यानंतर आता हे छान असं सर्व काही एकत्रच काढायचं आहे आपल्याला परातमध्ये. आता आपल्याला पुन्हा कढईमध्ये 1-2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे, कारण आपल्याला खजूर पण छान मस्त तुपामध्ये भाजून घ्यायची. तर मी खजूरच्या बिया काढून घेतल्या. खजूर तुम्ही मिक्सरमध्ये जरी थोडीफार फिरवून घेतली तरी पण चालेल, पण मी तशीच टाकली. जवळपास 1-2 मिनटं आपल्याला मंद गॅसवरतीच तुपामध्ये खजूर पण छान मस्त अशी भाजून घ्यायची आहे. खजूर कढईपासून सुटायला लागली, गोळा तयार झाला की लगेच काढून घ्यायची. जिथे आपण ड्रायफ्रूट काढून घेतले त्यामध्ये मिक्स करायची आहे. गरम जर असली तर थोडीफार थंड होऊ द्या खजूर, त्यानंतर मिक्स करून घ्या. आता हे सर्व काही ड्रायफ्रूट आणि खजूर आपल्याला ना मिक्स करायचं आहे. यामध्ये गुळाचा किंवा साखरेचा अजिबातही आपण वापर केलेला नाही आहे. हे ड्रायफ्रूट लाडू तुम्ही शुगर असलेल्या व्यक्तीलाही देऊ शकता, ज्यांना डायबिटीज आहे ते पण खाऊ शकता. तर असे हे आपले ड्रायफ्रूट लाडू इथे छान मस्त आता तयार होतील. तुम्ही इथे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे झटपट ड्रायफ्रूट लाडू इथे तयार होत आहे.
एकदम पटकन असा वळला जातो हा लाडू, याला खूप जास्त वेळ पण लागत नाही. आज मी तुम्हाला ड्रायफ्रूट लाडू कसे बनवायचे हे तर दाखवलं. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की ताई आम्हाला रेसिपी शेअर करा आणि ज्यांना माझ्याकडे ऑर्डर द्यायची असेल ड्रायफ्रूट लाडूची तर तुम्हाला इथे स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही मला ऑर्डर करू शकता. तुम्हाला तुमच्या घरपोच हे ड्रायफ्रूट लाडू पण येऊन जातील. इथं मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवला आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.